नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय पत्रक आहे हे ग्रामविकास विभागाचं आलेलं आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे? प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषद, मे व्हिन्सिस IT services प्रा लिमिटेड, पुणे. विषय: आंतरजिल्हा बदली 2024-25 बाबत. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठीचे सुधारित धोरण शासनाच्या 23 मे 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित केले आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन 2024-25 राबवण्याकरता खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. तर बघा, आता ऑनलाईन आंतरजिल्हा बदली शिक्षक प्रक्रियेचं वेळापत्रक आलेलं आहे. याच्यात आता जिल्हा परिषद व मे व्हिन्सिस IT services प्रा लिमिटेड यांना करायची कारवाई आणि त्याचा कालावधी दिलेला आहे. शिक्षकांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करणे 10 मार्च पर्यंत दिलेलं आहे. नंतर जिल्हा परिषदांनी बिंदू नामावली तपासून घेणे व पोर्टलवर बिंदू नामावली रिक्त पदाची माहिती अपलोड करणे 11 ते 13 मार्च. त्यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदेकडून अद्यापपर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नये. शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करण्याची सुविधा 14 मार्च ते 20 मार्च, म्हणजे आता मार्च महिन्यातच आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया सुरू होणार आहे असं वाटतंय, कारण 14 मार्च ते 20 मार्चपर्यंत फॉर्म भरण्याची सुविधा म्हटलेलं आहे. अर्जाची पडताळणी करणे 21 मार्च ते 25 मार्च. न्यायालयीन प्रकरणे विभागीय आयुक्ताकडे अपील दाखल केल्या प्रकरणी बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्यास या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे 26 मार्च ते 27 मार्च. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे 28 मार्च ते 6 एप्रिल. उपरोक्त वेळापत्रकाबरोबर खालील महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनास आणण्यात येत आहे. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या आहेत, तथापि जिल्हा परिषदेकडून अद्यापर्यंत कार्यमुक्त केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नये. 23 मे 2023च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी देण्यात यावी. ज्या जिल्हा परिषदामध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पदसंख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील, अशा शिक्षकांची आंतरजिल्हा अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक आलेलं आहे ग्रामविकास विभागाच्या. याच्यात पूर्ण आंतरजिल्हा बदलीचा टाईमटेबल दिलेला आहे की आंतरजिल्हा बदली प्रक्रिया आता सुरू होणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा 14 मार्च ते 20 मार्चपर्यंत शिक्षकांना राहणार आहे आणि आंतरजिल्हा बदली पूर्ण होईल 28 मार्च ते 6 एप्रिलपर्यंत आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.